जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा सिंचन शक्य व्हावं यासाठी प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत ओपन प्रवर्गातील लाभार्थ्यांना नव्वद टक्के तर एस सी एस टी प्रवर्गातील लाभार्थ्यांना पंच्याण्णव टक्के अनुदानावरती solar पंप दिले जात आहेत. राज्यामध्ये महाऊर्जाच्या माध्यमातून याची अंमलबजावणी केली जात आहे. याचबरोबर आता महावितरणच्या माध्यमातून विजेच्या जोडणीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा एक लाख solar पंप दिले जात आहेत आणि असे एकंदरीत केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी सव्वा दोन लाख पंप मंजूर करण्यात आलेले आहेत. येत्या पाच वर्षामध्ये पाच लाख solar पंप बसवण्याचं उद्दिष्ट देखील घेण्यात आलेलं आहे आणि याच्यासाठीही प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजना राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात राबवली जात आहे. मित्रांनो, राज्यामध्ये एकंदरीत या योजनेच्या अंतर्गत नऊ लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या माध्यमातून नोंदणी करण्यात आलेली आहे. एक लाख शेतकऱ्यांना जवळजवळ याचा आता लाभ पूर्णपणे देण्याची प्रक्रिया संपत आलेली आहे आणि अशी परिस्थिती असताना राज्यामध्ये या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात मागणी केली जात आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्याकडे solar पंप असावा असा हवा हवासा वाटणारा आणि हवाहवाशी वाटणारी अशी योजना. मित्रांनो, याच कारणास्तव या योजनेच्या नोंदणीसाठी मोठ्या प्रमाणात शेतकरी प्रयत्नशील आहेत. याचबरोबर नऊ लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या माध्यमातून याची नोंदणी केलेली असल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला आपला याच्यामध्ये कधी नंबर लागणार, आपल्याला याच्या पेमेंटचा एस एम एस कधी येणार याची प्रतीक्षा असते. आणि मित्रांनो, याच परिस्थितीचा गैरफायदा घेऊन राज्यातील शेतकऱ्यांची फसवणूक केली जात आहे. मित्रांनो, नवीन नोंदणी करत असताना बरीच सारी फेक वेबसाईट, बरीच सारी फेक संकेतस्थळ निर्माण करून शेतकऱ्यांच्या माध्यमातून चुकीच्या पोर्टलवरती नोंदणी केली जात होती. परंतु आता नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांचे सुद्धा आधार कार्ड, त्यांचे मोबाईल नंबर प्राप्त करून अशा शेतकऱ्यांना पेमेंट करण्यासाठी जे मेसेज दिले जात आहेत, तर अशा कुठल्याही फसव्या संकेतस्थळाला किंवा फसव्या मेसेजला बळी पडू नये आणि आपली नाहक फसवणूक करून घेऊ नये अशा प्रकारचं आवाहन आता महाऊर्जेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. मित्रांनो, राज्यामध्ये कुसुम सोलर पंप योजनेची अंमलबजावणी ही पूर्णपणे महाऊर्जेच्या माध्यमातून केली जात आहे आणि याच्यासाठी महाऊर्जाचं अधिकृत संकेतस्थळ आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील तुमचे जर काही प्रश्न असतील तर महाऊर्जाच्या प्रत्येक कार्यालयाचा नंबर तुम्हाला महाऊर्जाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याची डायरेक्टली लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. तर इतर कुठल्याही मेसेजला बळी न पडता महाऊर्जाचा जो कन्फर्म मेसेज असेल अशा मेसेजच्या माध्यमातून आलेली पेमेंटचे ऑप्शन हीच पुढे तुम्ही प्रक्रिया करा आणि आपली फसवणार नाही याची काळजी घ्या. मित्रांनो, याच्या संदर्भातील याचा अर्ज कसा करायचा, याची नोंदणी कशी करायची, महावितरणच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या solar पंपाची नोंदणी कशी करायची, त्याचा सेल्फ सर्वे कसा करायचा, पेमेंट कसा करायचा, कोणत्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून करायचा किंवा याच्या संदर्भातील येणारे प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु एवढं सर्व अवेअरनेस करत असताना सुद्धा राज्यातील हजारो शेतकरी या फेक मेसेजला बळी पडत आहेत. महाऊर्जेच्या माध्यमातून आवाहन करण्यात आल्यानंतर सुद्धा आपल्याला solar पंप मिळावा या लालसेपोटी शेतकरी या फसवणूक करणाऱ्याच्या जाळ्यामध्ये सापडत आहेत. तर सावध राहा आणि योजनेचा व्यवस्थितपणे लाभ घ्या. धन्यवाद.